जिल्हा सामान्य रुग्णालय परिसरात अज्ञात व्यक्तीने लावली चारचाकी वाहनाला आग, परिसरात तणावाचं वातावरण. जालना शहरातील जिल्हा सामान्य रुग्णालय परिसरात आज सोमवार दिनांक पंचवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच ते साडेपाच वाजेच्या सुमारास अज्ञात व्यक्तीने चारचाकी वाहनाला आग लावून फरार झाल्याची घटना घडली आहे. सदरील वाहनाला आग लागल्याचं पाहून परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. आगीवर नियंत्रण मिळविण्यासाठी जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या सुरक्षा रक्षकाने आगरोधक सामग्री घेत घटनास्थळी धाव घेतली. आग एवढी भयानक होती की काही करण्याच्या आतच गाडी अग्नीच्या भक्षस्थानी झाली होती. सदरील आग विझविण्याचा सुरक्षा रक्षकांनी आटोकाट प्रयत्न केला तोपर्यंत गाडीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. गाडीची नंबर प्लेट जळून खाक झाल्याने गाडीचा नंबर मात्र कळू शकलेला नाही. ही आग कोणी आणि का लावली हे देखील अजून स्पष्ट झालं नाही. आज धुळीवंदन असल्याने काहीतरी अपरिहार्य घटना घडविण्याच्या उद्देशाने असे प्रकार केले असावेत अशी चर्चा रुग्णालय परिसरात सुरू आहे.
आली आली गाडी आली, राहू द्या.
गाडी आली.
हा,
गाडीवाल्याला हात दाखवा, इकडून या म्हणा गाडीवाले.
हात दाखवा त्यांना, हात दाखवा.
हाल वाडे करा, वाडे करा, हाल लक्ष्मण.
नाही निघत हो, माझ्या वाटाली का तुम्हाला ते?
अरे बारीक बस ते मग काय राहिलं त्याच्यामध्ये? इंजिन अरे एक वीस वीस
काही नसतं त्याच्यात, पावडर राहते फक्त.
मग आपलं.